नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पॅन कार्डचा ॲप्लिकेशन फॉर्म कशा पद्धतीने आपण भरू शकतो. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीचा आपल्यासमोर एक पॅन कार्डचा फॉर्म असेल, फॉर्म नंबर 49A. या ठिकाणी बघा, सर्वात प्रथम आपल्याला दोन फोटोग्राफ लागतील, एक उजव्या हाताला आणि एक डाव्या हाताला. या ठिकाणी आपल्याला फोटोग्राफ चिटकवायचा आहे. त्यानंतर आपला एरिया कोड जो आहे, AO code, तो आपण या ठिकाणी लिहायचा आहे. जसे की मी माझे एरिया कोड लिहितोय PNEW state code 27 आणि 04. हा झाला माझ्या एरियाचा AO code. मी हा फॉर्म आता तुमच्यासमोर दाखवण्याकरता कॅम्प्युटरमध्ये भरून दाखवत आहे. त्यानंतर बघा, आपल्याला आपलं नाव या ठिकाणी लिहायचं आहे, ज्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला आडनाव लिहायचं आहे. हो, आपलं जे काही श्री, श्रीमती, मेल, फिमेल जे असेल ते आपण या ठिकाणी टिक मार्क करायची आहे. जसे मी आता करतोय श्रीवर. इथं आता स्वतःचं आडनाव या अगोदर लिहायचं आहे किंवा ॲप्लिकेशनचं आडनाव सर्वप्रथम घ्यायचं आहे, त्यानंतर स्वतःचं नाव लिहायचं आहे आणि नंतर वडिलांचं नाव या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्याखाली बघा, जर आपल्याला पॅन कार्डवरती काय नाव हवं आहे त्यानुसार लिहायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी ते नाव पुन्हा लिहायचं आहे. त्यानंतर आपलं जर दुसरा एखादं नाव असेल तर आपण ते या ठिकाणी देऊ शकता. माझं या ठिकाणी दुसरं नाव नाही आहे म्हणून मी आता इथं नोवर क्लिक करतोय आणि पुढे चालतोय. त्यानंतर मेल फिमेल या ठिकाणी विचारलेलं आहे, ते आपण व्यवस्थित बघून भरायचं आहे. जन्मतारीख आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. जन्मतारीख जर पूर्ण नसेल तर 1 जानेवारी कंपल्सरी आपण टाकू शकता. त्यानंतर खाली येस नो हे चेकबॉक्स आहे, त्यामध्ये नोवर टिक मार्क करायची आहे आणि आपल्या आईचे किंवा वडिलांचे दोघांपैकी एका व्यक्तीचं आपण या ठिकाणी नाव लिहू शकतो. सर्वप्रथम वडिलांचे नाव या ठिकाणी आपण लिहू, आडनाव, नाव आणि आजोबाचे नाव, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी नाव लिहिणार आहोत.
खाली लिहिलेल्या चेक्स बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. फादर नेम लिहिलेलं आहे की मदर नेम या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला रेसिडेंटल ॲड्रेस या ठिकाणी विचारलेला आहे, स्थायी पत्ता तो आपण या ठिकाणी भरायचा आहे. फ्लॅट नंबर असेल, गावाचं नाव असेल, पोस्ट ऑफिस नाव, कन्नड <clears throat> तालुक्याचं नाव असेल किंवा डिस्ट्रिक्ट आपले जिल्हा नाव जे काय असेल ते आपण या ठिकाणी भरायचं आहे. त्यानंतर बघा स्टेट विचारलेलं आहे, आपल्या कोणत्या राज्यात राहतो ते स्टेट आपण या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर पुढे आपल्याला पिनकोड लिहायचा आहे, जो आपल्या तहसीलचा पिनकोड असेल तालुक्याचा तो आपण या ठिकाणी लिहायचा आहे. नंतर आपल्याला कंट्री विचारले, येथे आपले इंडिया सिलेक्ट करायचे आहे. अशा पद्धतीने आपलं पहिलं पेज झालेलं आहे. दुसऱ्या पेजवर बघा इथे ऑफिस ॲड्रेस विचारले. जर आपण एखाद्या ऑफिसचा पॅन कार्ड मागवत असेल किंवा आपण कुठेतरी कामाला असेल त्या ठिकाणी आपल्याला पॅन कार्ड जर मागवायचं असेल तर ऑफिसचा ॲड्रेस आपल्याला देणं अनिवार्य आहे. खाली बघा रेसिडेंट ऑफिस या ठिकाणी विचारलेलं, आपण कोणत्या पत्त्यावर आपलं पॅन कार्ड मागवणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला टिक मार्क करायचे आहे. नंतर आपला कंट्री कोड विचारलेला आहे, तो आपण कंट्री कोड आपण इथं लिहायचा आहे +91. त्यानंतर आपलं STD दूरध्वनी क्रमांकाचा जो STD code असेल तो आपण या ठिकाणी लिहायचा आहे, अन्यथा तसंच सोडून द्यायचा आहे. नंतर आपला मोबाईल नंबर मात्र आपल्याला इथं भरणं अनिवार्य आहे. आपलं पॅन कार्ड ई पॅन सर्वात प्रथम 3 ते 4 दिवसामध्ये आपल्या ईमेलवर येईल, त्याकरिता आपला मेल ID या ठिकाणी आपण लिहायचा आहे. आपण स्वतःकरता जर अप्लाय करत असाल तर इंडिव्हिज्युअल ओके करा. जर आपण सॅलरी पर्सन असाल, नोकरदार वर्ग असेल तर आपण या ठिकाणी दुसरा वर्ग निवडू शकता किंवा आपण कंपनीचं, ट्रस्टचं, एखाद्या बॉडीचं, पार्टनरशिप फर्मचं जर पॅन कार्ड अप्लाय करत असेल तर या ठिकाणी आपण योग्य त्या चेक बॉक्सवर क्लिक करून आपण लिहायचं आहे. त्यानंतर आपला आधार कार्ड आपण या ठिकाणी लिहायचं आहे. आधार कार्ड नंबर आपण भरायचा आहे. त्यानंतर आधारनुसार आपलं जे काही नाव असेल ते आपण इथे भरायचं आहे. आधार नाव स्पेलिंग व्यवस्थित चेक करायचे, त्यानुसारच आपलं पॅन कार्ड तयार होत असतं, अन्यथा रिजेक्टमध्ये पडतं. बघा या ठिकाणी विचारलं आपण सॅलरी पर्सन आहात की नाही, असेल तर हो करा, नसेल तर नो इन्कमवर आपण या ठिकाणी लिहू शकता, चेकबॉक्सवर क्लिक करू शकता.
या ठिकाणी मी नो इन्कमवर क्लिक करतोय. त्यानंतर बघा, इथं 14 नंबरचा कॉलम आहे. जे व्यक्ती 18 वर्षाच्या खालील जे आहेत त्यांच्याकरता हा कॉलम भरणं अनिवार्य आहे. या ठिकाणी वडिलांचं नाव, खाली वडिलांचा पूर्ण पत्ता, तसेच स्टेट पिनकोड आपल्याला लिहिणे गरजेचं आहे. डॉक्युमेंट पॅन कार्डसाठी आपण कोणते डॉक्युमेंट जोडणार आहोत त्याचा आपण या ठिकाणी उल्लेख करायचा आहे. जसे की Aadhaar card, age proof Aadhaar card असेल, पत्त्याचा पुरावा आधार कार्ड असेल, ओळखीचा पुरावा आधार कार्ड, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी तीनही ठिकाणी आधार कार्ड असं लिहून आपण स्वतःचं पुन्हा खाली नाव लिहायचं आहे 16 नंबरच्या कॉलममध्ये. ते झाल्यानंतर आपण स्वतः जर अप्लाय करत असाल तर हिमसेल्फ लिहा, अदरवाईज एखाद्या व्यक्तीच करायचं असेल तर हेअर सेल्फ आपण करू शकता, फिमेलचं असेल तर. त्यानंतर आपण ज्या ठिकाणाहून पॅन कार्ड अप्लाय करतो त्या ठिकाणचं आपल्या या ठिकाणी नाव लिहायचं आहे. या ठिकाणी ज्या दिवशी आपण अप्लाय करत आहोत त्या दिवशीची तारीख आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. हो, इथं आपल्याला एक पुन्हा सिग्नेचर आपल्याला लिहावं लागणार आहे. अशा पद्धतीने हा आपला फॉर्म जवळजवळ पूर्ण भरलेला आहे. आता या ठिकाणी फोटोग्राफ आपल्याला चिटकवायचे आहे, दोन फोटोग्राफ, तेही सारखे, एक डाव्या हाताला अशा पद्धतीने इथे येईल तो, त्यानंतर एक उजव्या हाताला म्हणजे उजव्या साईडला आपण या ठिकाणी दोन फोटोग्राफ आपण या ठिकाणी चिटकवायचे आहे. अशा पद्धतीने आपण हा फॉर्म पूर्ण भरलेला आहे असं समजूया. बघा, फोटो कशा पद्धतीने जोडायचे आहे तेही दाखवत आहे मी तुम्हाला, कशा पद्धतीने आपण चिटकवणार आहोत. उजव्या हातात जो फोटो आहे तो आपल्या पॅन कार्डवरती येणार आहे, म्हणून त्या पॅन कार्डवरती सिग्नेचर करायचे नाही आहे. हो, आणि या चौकटीमध्ये आपल्याला एक सिग्नेचर आपल्या या ठिकाणी करायचे आहे. चौकटीला स्पर्श न करता पूर्ण सिग्नेचर व्यवस्थित आपल्याला लिहायची आहे. आता ते कशा पद्धतीने तेही मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहोत. बघा, आपण या ठिकाणी आता फोटोग्राफ कशा पद्धतीने आपल्याला चिटकवायचे आहे ते आणि सिग्नेचर कशा पद्धतीने करायचे आहे हे मी तुम्हाला इथे सांगणार आहे. या ठिकाणी आपण एक फोटोग्राफ निवडूया.
आपल्याला मात्र आपला फोटो चिटकवायचा आहे. मी कॅम्प्युटरमधून दाखवत असल्यामुळं आपल्याला तुम्हाला इथं समजून सांगण्याकरता दाखवत आहे फक्त. अशा पद्धतीने एक फोटोग्राफ इथं आणि दुसरा फोटोग्राफ उजव्या हाताला, अशा पद्धतीने दोन फोटोग्राफ आपण चिटकवायचे आहे. हा फोटोग्राफ आपल्या पॅन कार्डवरती येणार असल्यामुळे या पॅन कार्डवरती सिग्नेचर करायची आवश्यकता नाही आहे. मात्र ही सिग्नेचर बघा एकदम चौकटीत घ्यायची आहे. ही सिग्नेचर आपल्या पॅन कार्डवरती येणार आहे. तसेच एक सिग्नेचर आपल्याला डाव्या हाताच्या फोटोवरती करायची आहे. अर्धी फोटोवर अर्धी खाली येईल अशा पद्धतीने आपले या ठिकाणी करायची आहे. आणि दुसऱ्या पेजवरती सगळ्यात खाली आपल्याला पुन्हा एकदा सिग्नेचर करायची आहे. तसेच याबरोबर आपल्याला आधार कार्डची झेरॉक्स प्रत या ठिकाणी एक फॉर्मसोबत जोडायचा आहे. अशा पद्धतीने हा फॉर्म आपला भरलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आम्हाला नक्कीच कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर नक्की करा. नमस्कार.